नमस्ते मुलांनो, मी मधुरा Suprajaच्या कथामालामध्ये आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन गोष्ट. गोष्टीचं नाव आहे होळी. मुलांनो, तुम्हाला धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, सर्वजण धुलिवंदनाच्या आतुरतेने वाट बघत असतात ना, कारण तुम्हाला एकमेकांना रंग लावण्यात, मस्ती करण्यात खूप मजा वाटत असते, हो की नाही? अरे तुम्हालाच काय, पण मोठ्यांना देखील रंग खेळायला, पाणी खेळायला खूप आवडतं. तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, की आपल्या भारतीय परंपरेनुसार प्रत्येक सण हा येणाऱ्या ऋतूशी आपले नाते किती घट्ट आहे हे सांगण्यासाठी येत असतो. होळी देखील फाल्गुन महिन्याच्या पहिल्या पौर्णिमेला साजरी केली जाते. आता हेच बघा ना, होळी का साजरी केली जाते? कारण आता वसंत ऋतू सुरू होत असतो. वसंत ऋतूत पानांची गळती झालेली असते. तो सर्व पानांचा कचरा तसेच घरातील अडगळ, लाकडे एकत्र करून ती सर्व जाळली जातात. आणि त्याचबरोबर मनातील वाईट गुणही अग्नीमध्ये समर्पित करायचे असतात. पूर्वी तर गावातील लोक सर्व वादविवाद विसरून होलिका दहनासाठी एकत्र यायचे. आपले सण जितके आनंदी उत्साही आहेत ना, तितके अर्थपूर्णही आहेत. आपल्या भारतीय प्रत्येक सणामागे एक पौराणिक कथा पण असते. तर आता आपण होळी सणाची प्रचलित कथा ऐकणार आहोत. होळी हा सण साजरा करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला भगवान विष्णूचे नाव देखील ऐकणे पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता. ते हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. त्याने वेगवेगळ्या प्रकारे प्रल्हादाला घाबरवण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हाद काही भगवान विष्णूची उपासना करण्याचं थांबवत नव्हता. शेवटी राजाने एक योजना बनवली. त्याची बहीण होलिका, तिला वरदान मिळाला होता की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच तिला कोणीही जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद चितेवर बसून विष्णूंचे नामस्मरण करतच राहिला. थोड्याच वेळात होलिका जळायला लागली, पण प्रल्हादाला काहीच झाले नाही. तेव्हा होलिकाला आठवले की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखू लागले.
होळी तयार करण्यासाठी एरंड, पोकळी, ऊस उभा करता. त्याच्याभोवती गौऱ्या व लाकडे रचतात. होलिकाय नमः असा मंत्र म्हणतात आणि होळी पेटवल्यावर त्याच्याभोवती प्रदक्षिणा मारतात, पाणी शिंपडतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. लहान मुले तर होळीला प्रदक्षिणा मारताना होळी रे होळी पुरणाची पोळी असे ओरडतात. पौर्णिमेच्या दिवशी होळी पेटवणे म्हणजेच सर्वांना गारठून टाकणाऱ्या थंडीला निरोप. होळी म्हणजे थंडीच्या दिवसात आपल्याला उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतापूर्वक केलेला प्रणाम. होलिका दहनसोबत मनुष्याच्या मनातील वाईट विचारांचेही दहन होते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगणे हाच या सणामागील उद्देश. शेतकरी लोक पण हा सण खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हाती आलेल्या पिकाबद्दल देवाला धन्यवाद देतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरा केला जातो. होळी पेटवल्यावर जी राख उरते ना, तर काही जण ती राख धुलिवंदनाच्या दिवशी अंगाला लावतात, कारण त्या राखीत आरोग्य तत्व असल्याने त्वचारोग व उष्णतेचा त्रास कमी होतो. म्हणजेच आत्ताच्या भाषेत जर बोलायचे झाले तर मड थेरपी. होळी हा रंगांचा सण आहे, पण सावधगिरी बाळगणं अतिशय गरजेचं आहे, कारण आजकाल भेसळ रंगामुळे खूप नुकसान होते आणि स्किन प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे गुलालाने होळी खेळा, नैसर्गिक रंगांचा वापर करा. पूर्वी तर होळी खेळताना पारंपरिक रंगांचा वापर करायचे. कोरड्या रंगांनी होळी खेळली तर त्यामुळे पाण्याचा अपव्यय पण टाळता येईल. तर मुलांनो, हे आहे आपल्या होळी सण साजरा करण्यामागचं वैज्ञानिक कारण. खरे तर सर्व लहान मोठे लोक हा उत्सव साजरा करतात. त्यानिमित्ताने श्रीमंत गरीब, लहान मोठा असा कोणताच भेदभाव राहत नाही. हेच तर या सणामागचं वैशिष्ट्य. या सणामधून आपल्याला एक महत्त्वाची शिकवण मिळते, ती म्हणजे असत्यावर सत्याचा विजय होतोच. चांगल्या गोष्टींचा वाईट गोष्टींवर विजय होतोच. त्यामुळे नेहमी सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे. तर मुलांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.